या निधड्या छातीवरती घाव झेलतो आम्ही, सोनसळी आकाशाला गवसणी घालतो आम्ही. हो या निधड्या छातीवरती घाव झेलतो आम्ही, सोनसळी आकाशाला गवसणी घालतो आम्ही. इतिहासाच्या पानावर रक्तशुरांचे सळसळणारे ज्ञान राजमाऊलींचे, ज्ञान इथूनच पाझरणारे, पैसे इथेच उभा. जय जयकार करू अहिल्या देवीचा, जय जयकार करू अहिल्या नगरीचा, जय जयकार करू अहिल्या देवीचा, जय जयकार करू अहिल्या नगरीचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी कोटी कोटी वंदन, त्यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या कर्तृत्वाला त्रिवार वंदन या ठिकाणी मी करतो. आणि आज श्री क्षेत्र चोंडी हे मराठी संस्कृतीचं माहेरघर आहे. गेली 300 वर्ष हे मंदिर जागृत देवस्थानासारखं महाराष्ट्र धर्माच्या पाठीशी उभं आहे. महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे अहिल्यादेवी, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे अहिल्यादेवी, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती समशेर म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचे तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. आणि आज याच मातीची त्रिशताब्दी जयंती आपण उत्सव या ठिकाणी साजरा करतोय, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे.
जय जयकार करू अहिल्या नगरीचा.